जप्त केलेल्या सिनेमांच्या पटकथा परत करा असं म्हणत संजय राऊत यांनी विशेष न्यायालयात अर्ज केलेला आहे. ईडीनं राऊतांच्या घरातून कागदपत्र जप्त केली होती. कागदपत्रात ठाकरे 2 ची पटकथा असल्याची माहिती समोर आली आहे. कथित पत्राचा घोटाळा प्रकरणी ईडीनं संजय राऊत यांच्या घरावर टाकलेल्या छाप्यात अनेक कागदपत्र ताब्यात घेतली होती. त्यामध्ये राऊत यांनी लिहिलेल्या ठाकरे 2 ची अर्धवट आणि जॉर्ज फर्नांडिस यांच्या जीवनपटावर आधारित पटकथेचा समावेश होता आणि या पटकथा परत मिळाव्यात या मागणीसाठी राऊत यांनी आता विशेष न्यायालयात अर्ज सुद्धा केलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, जप्त केलेल्या सिनेमांच्या पटकथा परत करा असं म्हणत संजय राऊत आता विशेष न्यायालयात पोहोचलेले आहेत. विशेष न्यायालयात त्यांनी अर्ज केलाय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, सर्वात मोठी बातमी हाती येत आहे की खासदार संजय राऊत हे विशेष न्यायालयात पोहोचले आहेत, कारण की ठाकरे 2 ची अर्धवट स्क्रिप्ट जी आहे ती सध्या जप्त आहे आणि ती सोडवण्यासाठी जे आहे ते न्यायालयात पोहोचलेले आहेत. न्यायालयाकडे त्यांनी मागणी केलेली आहे की सर्व जे त्यांचे जप्त केलेले गोष्टी आहेत त्यामध्ये एक महत्वाची पटकथा आहे ती परत करा अशी मागणी करण्यासाठी संजय राऊत थेट न्यायालयात पोहोचलेले आहेत. यावर आता न्यायालय काय निर्देश देतं, ईडीला काय सांगतं किंवा मग नेमकं काय याच्यावर हे करतं हे आता पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि खरं तर ज्यावेळेस ही स्क्रिप्ट बाहेर येईल त्यावेळेस ठाकरे 2 हा अर्धवट ठाकरे 2 ची अर्धवट राहिलेली जी स्क्रिप्ट आहे ती हाती आल्यानंतर त्याचं शूटिंग देखील सुरू होईल आणि जनतेसमोर ती पुन्हा एकदा येईल. आणि येणारा काळ हा निवडणुकीचा असणार आहे.
जी
निवडणुकीआधी सर्व हे झालं तर याचा एक मोठा इम्पॅक्ट जो आहे तो मतदारांवर देखील पडण्याची शक्यता आहे. प्रज्ञा.
जी जी नक्कीच. धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.